निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. आजकाल मुलांवर अभ्यासाची भरपूर जबाबदारी असते. जर मुलं अभ्यासात मागे असतील किंवा अभ्यास करत नसतील तर त्यांना ओरडण्याऐवजी अभ्यास करण्याच्या पद्धतीत बदल करून अभ्यासाविषयी त्यांच्या मनात आवड निर्माण करा. खाणं पिणं, जीवनशैली आणि एकूणच घरातील वातावरण मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करत असतं. त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेतल्यास मुलांची स्मरणशक्ती वाढेल आणि मुलं वाचलेलं सगळं लक्षातही ठेवतील. त्यामध्ये मुलांना प्रश्न विचारू द्या. मुलांना कोणतेही प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहन द्या. मुलं जितके जास्त प्रश्न विचारतील तितकीच त्यांची जिज्ञासू वृत्ती दिसून येईल आणि उत्तरांच्या माध्यमातून त्यांना बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. त्यामुळे ते जर प्रश्न विचारत असतील तर त्यांना अडवू नका किंवा थांबवू नका आणि शक्य तितक्या त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. मुलांना प्रॅक्टिकली समजावून सांगा. मुलांना पुस्तकांच्या तुलनेत प्रॅक्टिकल गोष्टी समजावून सांगा. त्यामध्ये मुलांना एज्युकेशनल ट्रिपवर घेऊन जा, जसं की म्युझियम, गॅलरी, प्राणी संग्रहालय, ऐतिहासिक ठिकाणे अशा ठिकाणी फिरायला घेऊन जा. त्यांना कोणत्याही गोष्टी पुस्तकातून समजावून सांगण्यापेक्षा प्रॅक्टिकली जास्त चांगल्या समजतील. ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजेच मुलांना प्रश्न विचारण्यासाठी मोटिवेट करा, त्यांना प्रोत्साहन द्या. जेव्हा मुलं प्रश्न विचारतील किंवा उत्तरं देतील तेव्हा ॲक्टिव्ह राहून काम करा, ज्यामुळे गोष्टी सहज लक्षात राहतील. संगीताच्या मदतीने मुलांच्या मेंदूत सकारात्मक विचार भरू शकता. त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन द्या. मुलांना कधी कधी शिक्षक बनू द्या. जेव्हा ते शिक्षक बनून कोणत्याही विषयावर बोलतील तेव्हा त्यांची कॉन्सेप्ट लवकर क्लिअर होईल आणि कोणत्याही विषयावर त्यांना रिव्हिजन करता येईल. त्यासाठी त्यांना पुन्हा अभ्यास करण्यासाठी मोटिवेट करा. मुलांना संतुलित आहार द्या. मुलांना पौष्टिक आणि संतुलित आहार देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या आहारात बदाम, अक्रोड, ब्रोकोली, पालक, दूध असे पदार्थ खायला द्या. मुलं वेळेवर जेवतात की नाही याकडेही लक्ष असायला हवं. त्याचबरोबर मुलांची 8 ते 10 तास झोप होत आहे का याचीही काळजी घ्या, कारण मेंदू फ्रेश राहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अशा गोष्टी करून मुलांच्या बौद्धिक क्षमतेबरोबर शारीरिक क्षमताही विकसित होईल.